नमस्कार मंडळी, कोल्हापूर म्हटले की कोल्हापुरी मटण थाळी, कोल्हापुरी व्हेज थाळी आपण खाल्ल्याच आहेत. पण आज मी तुम्हाला जैन पद्धतीने जैन व्हेज कोल्हापूरी भाजी कशी बनवायची याची रेसिपी सांगणार आहे. या भाजीमध्ये आपण कांदा, लसूण आणि आल्याचा वापर न करता ही भाजी कशी बनवायची याचे साहित्य व कृती सांगायला सुरुवात करते. चला तर मग जाणून घेऊया साहित्य व कृती. जैन व्हेज कोल्हापूरी भाजी. साहित्य: अर्धी वाटी फरसबी मध्यम बारीक चिरून, अर्धी वाटी ढोबळी मिरची चौकोनी तुकडे करून, अर्धी वाटी कोबी बारीक चिरून, अर्धी वाटी वाटाणा, अर्धी वाटी गाजराचे तुकडे, अर्धी वाटी पनीर चौकोनी तुकडे करून, अर्धी वाटी कच्ची केळी चौकोनी तुकडे करून, अर्धी वाटी फ्लॉवर्स, व्हेज कोल्हापुरी मसाला, एक टेबलस्पून धने, एक टेबलस्पून जिरे, एक टेबलस्पून हिरवी बडीशेप, एक टेबलस्पून सफेद तीळ, एक टेबलस्पून मगज, एक टेबलस्पून खसखस, सहा ते सात काजू, दोन तेजपत्ता, आठ ते नऊ काळी मिरी, दोन हिरवी वेलची, दोन दालचिनीचे तुकडे, दोन ते तीन लवंगा, अर्धी वाटी खोबऱ्याचा किस. वरतून फोडणीसाठी साहित्य: दोन पळी तेल, एक टेबलस्पून साजूक तूप किंवा बटर, एक टीस्पून हळद, चिमूटभर हिंग, तीन ते चार हिरव्या मिरच्या मध्ये चिरून, तीन ते चार लाल मिरची, तीन ते चार टोमॅटो, तीन ते चार काश्मीरी लाल मिरची, चवीप्रमाणे मीठ, एक वाटी कोथिंबीर बारीक चिरून. कृती: कढईत एक टेबलस्पून तेल गरम करून त्यात धने, जिरे, बडीशेप, सफेद तीळ, मगज, खसखस, काजू, लवंगा, तेजपत्ता, काळी मिरी, हिरवी वेलची, दालचिनी, खोबऱ्याचा किस हे सर्व मसाले तेलात चांगले परतून घ्यावेत. नंतर थंड करण्यासाठी प्लेटमध्ये काढून घ्यावेत. आता कढईमध्ये दोन कप पाणी घाला व त्याच्यात तीन टोमॅटो व तीन ते चार काश्मीरी लाल मिरच्या टाकून पाच मिनिटे पाण्याला उकळी येऊन द्यावी. नंतर थंड करण्यासाठी प्लेटमध्ये काढून घ्यावेत. नंतर फोडणीसाठी कढईत कोरडी करून त्याच्यात दोन पळी तेल व एक टेबलस्पून साजूक तूप किंवा बटर घालून गरम झाल्यावर मधून चिरलेल्या हिरव्या मिरच्या आणि तीन ते चार बोरगोल लाल मिरची, एक टीस्पून हिंग घालून त्याच्यात कच्ची केळीचे तुकडे घालून परतून घ्यावेत. नंतर सर्व चिरून ठेवलेल्या भाज्या घालून परतून घ्यावेत. एक टीस्पून हळद व चवीनुसार मीठ घालून झाकण ठेवून द्यावे. कढईतली भाजी शिजेपर्यंत आपण आता मिक्सरच्या भांड्यात भाजून घेतलेले सर्व मसाले कोरडे वाटून पावडर करून घ्यावी. नंतर एक प्लेटमध्ये पावडर काढून ठेवावी. आता त्याच भांड्यात पाण्यात उकळी आणून घेतलेली टोमॅटो व काश्मीरी लाल मिरची घालून चांगली पेस्ट करून घ्यावी. आता ही पेस्ट कढईचे झाकण काढून भाजीमध्ये घालून चांगली परतून घ्यावी व तेल सुटेपर्यंत पाच मिनिटे झाकण ठेवून द्यावे. आता कढईचे झाकण काढून वाटून घेतलेला मसाला पावडर घालून छान परतून घ्यावेत. सर्व मसाला भाजीत मुरेपर्यंत पुन्हा एकदा पाच मिनिटे झाकण ठेवून द्यावे. नंतर झाकण काढल्यावर मस्त असा भाजीचा सुगंध येईल. आता त्याच्यात दोन कप गरम पाणी घालून थोडीशी भाजी आपली शिजेपर्यंत पाच ते सहा मिनिटे उकळी येऊन द्यावी. भाजी शिजवून झाल्यावर गॅस बंद करून भाजीवर बारीक चिरलेली कोथिंबीर वरून घालून द्यावी. आता रक्षाब रक्षाबंधनासाठी घरी आलेल्या पाहुण्यांसाठी ही भाजी करून खायला घाला, नक्कीच तुमचे कौतुक करतील. ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंट्स करून सांगा व रेसिपीला लाईक करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून ऑलवर क्लिक करा. धन्यवाद.